धडगाव तालुक्यातील मांडवी खुर्द येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या भिंत पहाटेच्या सुमारास कोसळली. सुदैवाने या शाळेची भिंत कोसळल्याची घटना पहाटे घडल्याने मोठा अनर्थ टळला आहे. मांडवी खुर्द जिल्हा परिषद शाळेतील 5 वर्गखोल्या धोकादायक स्थितीत असून 288 पटसंख्या असलेल्या जिल्हा परिषद शाळेची अत्यंत दुर्व्यवस्था झाली असून पहिली ते सातवी पर्यंत विद्यार्थी या धोकादायक शाळेत शिक्षण घेत आहेत. या शाळेच्या इमारतीच्या दुरुस्तीबाबत तसेच नवीन खोल्यांच्या मागणीचे प्रस्ताव वेळोवेळी प्रशासनाकडे दाखल करूनही प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे तसेच पदाधिकाऱ्यांकडेही अनेक वेळा या संदर्भात मागणी करूनही या शाळेच्या खोल्यासंदर्भात कोणतीही कार्यवाही अद्यापपर्यंत झालेली नाही. या इमारतीच्या इतर भागालाही मोठमोठे तडे गेले आहेत. तुटलेल्या छताला लाकडाचा आधार देत त्याखाली विद्यार्थ्यांना शिक्षण दिले जाते. त्यामुळे भीतीच्या सावटाखाली शिक्षक व विद्यार्थ्यांना वर्गात बसावे लागते आहे. आजच्या या घटनेमुळे मोठी घटना घडली असती तर याला जबाबदार कोण, असा संतप्त सवाल पालकांमधून संताप व्यक्त करण्यात आला आहे. Bedhadak Mi Marathi News, Nandurbar.
आमच्या गावातील विद्यार्थी या शाळेत शिकत शिकत असतात, परंतु ही जी भिंत पडलेली आहे ही पहाटे 4 ते 5 वाजेच्या सुमारास घडली, त्याच्यामुळे मोठा अनर्थ टळला. परंतु जर काही दिवसा पडली असती तर काही जीवितहानी झाली असती. जवळजवळ अशा या शाळेचे 15 वर्ष पूर्ण झाले ही व्यवस्था आहे, परंतु शासनाचं याकडे दुर्लक्ष होत आहे. आम्ही वारंवार निवेदन आणि पत्राद्वारे व्यवहार केला, पण याकडे कोणी लक्ष दिलं नाही. या गावात जिल्हा परिषद शाळेमध्ये एकूण 288 विद्यार्थी शिकत असतात, परंतु इथं दोनच वर्ग खोल्या उपलब्ध आहे आणि यासाठी आम्ही 2013 पासून शासनाला वारंवार पत्रव्यवहार आणि निवेदन देत आहे, तरीही शासनाचं दुर्लक्ष झालेलं आहे. आणि इथं ही भिंत आहे ती पहाटे 4 ते 5 वाजेच्या सुमारास पडली, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचा जो मोठा अनर्थ होता तो टळला. जर काही दिवसा जर पडली असती, दुपारी इथं विद्यार्थी या वर्ग खोलीत बसलेले होते, जर काही ही भिंत दुपारी जर पडली असती तर विद्यार्थ्यांची जीवितहानी झाली असती. हा आणि इथं फक्त या शाळेला फक्त दोनच वर्ग खोल्या उपलब्ध आहे, त्याच्यामुळे आमचा हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे की पावसाळ्यात विद्यार्थ्यांना बसवावं कुठं, हा आमच्यासाठी मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे.